नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. पादचारी महिलेला अडवून भर चौकात तिचा विनयभंग केल्याची घटना विश्रांतवाडीतील कळस भागात घडली. या प्रकरणी सराईतासह तिघांविरुद्ध विश्रांतवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी सराईत गुन्हेगार संकेत सावंत याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत एका महिलेनं विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिला विश्रांतवाडीत राहिला आहे. ती आळंदी रस्त्यावर कळस येथे राहणाऱ्या नातेवाईकांकडे निघाली होती. त्यावेळी दुचाकीवर बसलेल्या तरुणांनी महिलेची छेड काढली. त्यावेळी सराईत गुन्हेगार संकेत सावंत येथे आला होता. मी या भागाचा दादा आहे, तू खूप सुंदर दिसते असं म्हणून तिचा विनयभंग केला. सावंत याच्याबरोबर असलेल्या दोन साथीदारांनी अश्लील शब्दात महिलेशी संवाद साधला. या घटनेनंतर महिलेने विश्रांतवाडी पोलिसात धाव घेऊन तक्रार केली आहे. महिलेने दिलेल्या फिर्यादीनुसार सराईत गुन्हेगार संकेत सावंत याच्यासह साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.